panvel मधील लॅबची होणार चौकशी, सिद्धी डायग्नोस्टिक सेंटरच्या चौकशीचे आदेश. नमस्कार, मुक्त पत्रकार न्यूजमध्ये आपले स्वागत. आजची बातमी खाजगी pathology lab आणि त्यांच्याकडून होणाऱ्या वैद्यकीय हलगर्जीपणाबाबत आहे. panvel मध्ये चुकीचे रोगनिदान करणाऱ्या सिद्धी डायग्नोस्टिक सेंटर या खाजगी लॅबसह रुग्णावर चुकीचे उपचार करणाऱ्या panvel मधीलच एका प्रसिद्ध स्त्री रोगतज्ञाविरोधातही चौकशीचे शुक्लकाष्ठ लागणार असून चुकीच्या उपचाराद्वारे रुग्णाला मानसिक शारीरिक त्रास दिल्याबद्दल संबंधित डॉक्टरांना सखोल चौकशीला सामोरे जावे लागणार आहे. या चौकशीत खाजगी लॅबचा पैसे उकळण्याचा धंदा उघड होईल आणि रुग्णांची दिशाभूल करून त्यांना चुना लावणाऱ्यांची पोलखोलही होईल याची आम्हाला खात्री आहे. panvel मधील एका रुग्ण महिलेच्या वतीने नवीन panvel येथील सिद्धी डायग्नोस्टिक विरोधात खांदेश्वर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीवरून तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांनी कथित स्वरूपात दोषपूर्ण अहवाल सादर केला होता. या अहवालाला संबंधित पीडित महिलेकडून मुंबई आरोग्य उपसंचालकांकडे आव्हान देण्यात आले असून या प्रकरणात आरोग्य विभागाने आता पुन्हा चौकशीचे आदेश दिले आहेत. या चौकशी दरम्यान या प्रकरणात नवीन panvel येथील सिद्धी डायग्नोस्टिक सेंटरसह panvel मधील ओझा हॉस्पिटल आणि ठाणे येथील ठाणे अल्ट्रासाऊंड सेंटर देखील गोत्यात येणार आहे. तसेच त्यांना त्यांच्या हलगर्जीपणाबाबत कायदेशीर पद्धतीने जाब विचारला जाणार आहे, अशी माहिती पीडित रुग्ण महिलेकडून मुक्त पत्रकार न्यूजला देण्यात आली आहे. या प्रकरणात जिल्हा शल्यचिकित्सकांना चौकशीचे आदेश झाले असून ही चौकशी सुरू झाल्यानंतर लवकरच आम्ही एका नवीन ब्रेकिंग अपडेटसह आपल्याला पुन्हा भेटू. या संदर्भातील पुढील अपडेटसाठी आमचे हे चॅनल ताबडतोब सबस्क्राईब करा आणि दिलेल्या लिंकवरून आमचा ग्रुप देखील जॉईन करा. धन्यवाद.